तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण व्हिडिओ बनवू नाही शकलो. त्याचं कारण असं होतं की आपला हा माईक खराब झालेला होता, पण आपण रिपेअर करूनसुद्धा त्याचा चांगला रिस्पॉन्स आला नसल्यामुळे आपण ते व्हिडिओ बऱ्याच दिवसापासून टाकलेला नाही. आपली रीच थोडी कमी पण झाली, पण मित्रांनो काही हरकत नाही, तुमचा सपोर्ट आणि असंच आपण व्हिडिओ रेग्युलर टाकून आपलं जे चॅनल जे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायचं आहे ते नक्की आपण मार्गदर्शन करत राहू. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आज आपण लहान मुलांच्या संदर्भात आहे, जेणेकरून काही शेतकरी असतात ते लहान मुलांना ट्रॅक्टर देतात असतात. तर आज आपण तुम्ही ट्रॅक्टर बघू शकता, शक्ती ट्रॅक्टर एका शेतकऱ्याने एका मुलाला दिलेला आहे, कसं तसं करून मुलाला दिलेलं आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, ह्या मुलाचे व्यवस्थित क्लास म्हणा, ब्रेकवर पायसुद्धा दबत नाही आणि असा तसा करून हा क्लासवर पाय दाबत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, समोर जरा एखादा बांध किंवा एखादी दरडी जर असली आणि याचा जरा पाय जरा त्या क्लासवर म्हणा किंवा ब्रेकवर जर दाबला नाही तर याच्यासोबत काहीतरी असं होऊ शकतं किंवा एखाद्या गड्डा जर असलं कानं तर नक्की काहीतरी होऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, आणि त्याच्या मागं एक मुलगा आहे, त्या मोगड्यावर बसत आहे, कधी उतरत आहे, एखाद्या वेळेस त्याचा पाय किंवा काही एखाद्या वेळेस तोल जरा जरा गेला तर एखाद्या वेळेस रिकामं काय होऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही याची काळजी नक्की घ्या, जेणेकरून तुम्हाला क्षणाचा आनंद हा तो.